Hello guys, good morning and welcome back to my new vlog. तर आज मी चालले साखरोळीला, म्हणजेच आयुषच्या गावाला, आणि तो ऑलरेडी आलेला आहे खालती. तर आता आपण जाऊयात. सो आम्ही भिवंडी क्रॉस करून कवाडला पोचलेलो आहोत आणि कवाडमध्ये एक वडापावचं शॉप आहे जे खूप फेमस आहे. इथला वडापाव खूप छान भेटतो. जर तुम्ही इकडे आलात तर इकडे वडापाव खायला नक्की या. हे आहे ते शॉप, कवाडचा वडापाव. सो आम्ही फायनली आनगावला पोचलेलो आहोत आणि आता आम्ही आईस्क्रीम घेत आहोत घरच्यांसाठी.
सो फायनली आम्ही घरी पोचलेलो आहोत. आणि इकडे आहेत आमच्या आरोही वहिनी, त्या आमच्यासाठी बनवतात लिंबू सरबत.
साखर आणि लिंबू.
तर पाण्यात आम्ही साखर टाकलेली आहे. आता वहिनी लिंबू कट करत आहेत. इकडे भात बनतोय, भाजी झालेली आहे. बिरड या जेवायला.
आणि दाल पण केले.
मस्त झालं.
लिंबू सरबत.
तर आमचा लिंबू सरबत झालाय तयार.
पण भरायचं काय नाही का.
तर आता आम्ही बसलोय जेवायला. या गाईज जेवायला तुम्ही पण. सो गाईज आता संध्याकाळचे सहा वाजायला आलेत आणि मी जेवल्यानंतर डायरेक्ट झोपली. ते मी आता थोड्या टाईममध्ये उठली आहे आणि मी इकडे घराच्या बॅक साईडला आली आहे आणि इकडे एवढा चिमण्यांचा आवाज आहे आणि साळुंखींचा पण आवाज आहे बहुतेक, पण हे ऐकून खूप छान वाटतंय. ही आवाज आहे. तर आत्ता वाजले सहा आणि आता आम्ही चाललोय मार्केटला. आम्हाला जरा पिझ्झाचं सामान घ्यायचं आहे. आता आम्ही पिझ्झा बनवणार आहे.
सो आम्ही पिझ्झाचं सगळं सामान आणलेलं आहे, बेस, सॉस, ऑरिगॅनो वगैरे सगळं काही. सो आमचे सगळे व्हेजिटेबल्स कट करून झालेले आहेत आणि आता आम्ही त्यांना फ्राय करणार आहे थोडं. सो पिझ्झा बनवायची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे आणि मी आता पिझ्झा बेसला बटर लावत आहे. सो माझा पिझ्झा बेसला बटर लावून झालेला आहे. आता मी पिझ्झा सॉस आणि मेयोनीज मिक्स करून लावत आहे. तर सॉस लावून झाल्यानंतर मी त्याच्यात थोडेसे चीज ग्रेट करून टाकते आणि आम्ही पिझ्झा पॅनमध्ये बनवत आहोत. आणि हे चीज सगळं टाकून झाल्यावरती थोडेसे टॉपिंग टाकणार आणि परत एकदा त्याच्यावरती चीज किसून टाकणार.
नंतर काढला मी. नाही ना, ते एवढं नाही होणार. मी दाखवते. आणि याच याला घेऊ आपले बिर्याणीला. हा.
कुठे गेला?
एक ग्लास सफेद भाजी. भात बाबाला लागेल तसं.
सो गाईज, फायनली आमचा पिझ्झा रेडी झालेला आहे आणि पिझ्झा खूप टेस्टी झाला होता.
सो आता रात्रीच्या जेवणाची वेळ झालेली आहे आणि वहिनीने बिर्याणी बनवली आहे आणि व्लॉगसुद्धा इथेच एंड होत आहे. Thanks for watching.